नमस्कार, लाडकी बहीण योजनेची KYC सुरू झाली आहे. भरपूर महिलांनी KYC केले, अजूनही काही भरपूर महिला आहेत त्यांची KYC करणं बाकी आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुम्ही KYC केली तरीसुद्धा तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. अशा भरपूर महिला आहेत की त्यांचा हप्ता आता बंद होणार आहे. आता त्या महिला कोणकोणत्या आहेत, नक्की काय होणार आहे ते समजून घ्या. KYC करताना मागितलेला आहे तो म्हणजे तुमचा आधार नंबर आणि तुमच्यासोबत तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर. तुमचं लग्न झालं असेल तर पतीचा आधार नंबर आणि लग्न नसेल झाले तर वडिलांचा आधार नंबर. आता यांचा जो काय आधार नंबर आहे तो दिल्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये काय काय आहे हे सगळं चेक होणार आहे आणि त्यामुळे काही महिला याच्यामध्ये अपात्र ठरवण्यात येणार आहे, त्यांना हप्ता मिळणार नाही. आता त्या कोणकोणत्या महिला असतील ज्या अपात्र होतील, त्यांना हप्ता मिळणार नाही. eKYC केली तरीही अशा महिला आहेत त्यांना हप्ता मिळणार नाही, त्या समजून घ्या. जरी तुम्ही KYC केली तरी तुमचा हप्ता बंद होईल. आता कोणकोणती कारणे असतील तर ते समजून घ्या. पहिलं कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. जर लाभार्थी हा महाराष्ट्राबाहेरचा असेल तर त्याचा हप्ता इथे बंद होईल. दुसरं पहा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. म्हणजेच कुटुंब म्हणजे काय तर तुमचं रेशन कार्ड, एका रेशन कार्डमध्ये एक विवाहित असेल किंवा विधवा घटस्फोटित असेल, म्हणजे एक महिला आणि एक मुलगी, म्हणजे अविवाहित एक महिला आणि एक मुलगी फक्त इथे पात्र आहे. तर त्यापेक्षा जास्त पात्र असतील तर मात्र तुमच्या कुटुंबातील महिलांचा लाभ बंद करण्यात येणार आहे. KYCमध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर घेतला जाणार आणि त्यामध्येही सगळी माहिती तुमची उघड होणार आहे. त्यानंतर किमान वयाची 21 वर्षे पूर्ण पाहिजेत आणि जास्तीत जास्त 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत याचा लाभ मिळणार आहे. भरपूर महिलांनी काय केलं आहे की त्यांचं कमी वय होतं आणि त्यांनी फॉर्म भरताना जास्त वय दाखवून 21 वर्षे पूर्ण असे दाखवून फॉर्म भरले होते. तर त्यांचा जर <coughs> वय बसत नसेल, कमीत कमी वयाचे 21 वर्षे लागणार आहेत, 21 वर्ष पूर्ण पाहिजे तर त्याचा लाभ भेटेल आणि जास्तीत जास्त 65 वर्षे. काही महिलांनी फॉर्म भरताना वय कमी करून 65 वर्षाच्या खाली वय टाकले आहे, त्यामुळे त्यांचे हप्ते भेटले व नंतर ते बंद झाले. 21 ते 65 वय वर्ष याच्यामध्ये महिलांचे हप्ते चालू राहतील. जर त्याच्यामध्ये काही तुम्ही बदल करून दाखवला असेल तर ते बंद होतील. त्यानंतर लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते, जर आधार कार्डला तुमचे बँक खाते लिंक असणे गरजेचे आहे, लिंक नसेल तर हा हप्ता बंद होईल. त्यानंतर पाचवा आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,000 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतात आणि त्यांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल तर तुमच्या आधार कार्डवरून इथे समजणार आहे. म्हणजे तुमच्या पतीच्या किंवा वडिलांचा आधार कार्डवरून समजेल की कोण कुटुंबामध्ये ITR भरते, त्यामुळे तुम्ही लगेच सापडणार आहात. त्यामुळे KYC जरी केली तरी तुमचा हप्ता बंद होईल. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी आहेत, भारत सरकारच्या किंवा राज्य सारख्या संस्थेमार्फत काम करतात, सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेतात, तथापि 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असेल तर पात्र राहतील. 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर ते कर्मचारी असतील, स्वयंसेवी कामगार व कंत्राटी कर्मचारी असतील ते पात्र ठरतील. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर ते आता बंद होईल. तुमच्या पतीचा सुद्धा किंवा वडिलांचा सुद्धा 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर कुटुंबामध्ये येतात. कुटुंब म्हणजे तुमचं रेशन कार्ड. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवणाऱ्या आर्थिक योजनेचा दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत आहेत. अशा भरपूर काही महिला आहेत. म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, PM किसान योजना असेल, तर यामध्ये जर त्यांच्या महिन्याला पैसे भेटत असतील तर तिथे हप्ता बंद होईल. संजय गांधी निराधार योजना असतील तर त्यांना लाडक्या बहिणीचा कोणताही लाभ भेटणार नाही, कारण त्यांना 2,500 रुपये पेन्शन झालेले आहे, त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ भेटणार नाही. परंतु जे काही PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना मात्र 500 रुपयांचा जो काही फरक आहे तो इथे भेटणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना योजनेच्या अंतर्गत त्यांना 1,500च्या ऐवजी फक्त 500 रुपये मिळणार. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार असतील त्यांना इथे लाभ मिळणार नाही. त्यानंतर आहे ज्यामध्ये यांच्या कुटुंबातील सदस्य राज्य सरकार किंवा भारत सरकारच्या बोर्डमध्ये कॉर्पोरेशन असतील, काय उपक्रमाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, संचालक सदस्य आहेत, यांना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही. त्यांच्या कुटुंबातील कोणालाही पैसे मिळणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचे, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत <coughs> त्यांना जे काही त्यांचा आधार नंबर दिला, चारचाकी RTOमध्ये त्यांचा रजिस्टर असणार आहे. तर चारचाकी वाहन जर त्यांच्या नावावरती असेल तर तुम्ही KYC करूनही काही फायदा होणार नाही. KYC केली तरी ते समजणार आहे तुमच्याकडे काय आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांना, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे त्यांना काही फरक पडणार नाही. आता त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती नोंदणीकृत आहे म्हणजे त्यांच्या कुटुंबाच्या नावामध्ये कुटुंब एका रेशन कार्डवर जर कुणाच्या नावावरती फोर व्हीलर असेल तर लक्षात ठेवा ते सापडणार आहेत आणि KYC केली तरी तुमचा जो काही हप्ता आहे तो बंद होईल. अशा पद्धतीने या सगळे हे कारण आहे. महिलांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा. KYC करायचे की नाही आता तुम्ही तुमचं ठरवायचं. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.